हे बघा बेटा, त्या दिवशी आपण रुपया पैशाचे गणित केले, बरोबर? पण त्या रुपया पैशाचे उदाहरण करत असताना तुमचं हे लक्षात आलं, बरोबर, की 40 पैसे होते, 50 पैसे होते, 60 पैसे येत होतं, 80 पैसे येत होतं. पण आता तसं पाहायला गेलं तर लेखी उदाहरण कसं सोडवायचं हे आपण पाहत होतो. परंतु व्यवहारात 80 पैसे आहेत का आता व्यवहारात?
नाही.
80 पैसे दिसले कधी तुम्हाला?
नाही.
25 पैसे दिसले कधी तुम्हाला?
नाही.
50 पैसे दिसले कधी तुम्हाला?
नाही.
मग तुम्हाला जर 1 रुपयाचे सुट्टे करायचे असतील तर तुमच्याजवळ पैसे आहेत का?
नाही.
म्हणजे आपण उदाहरण सोडवत असताना जे जे पैसे पाहिले ते पैशाचा व्यवहार तुम्ही आता व्यवहार करताना वापरू शकत नाही. कारण का वापरू शकत नाही की आता 50 पैसे नाही आहेत. 10 पैसे पाहिलेत का तुम्ही? 10 पैसे
नाही.
कसे बघणार? बंद झाले ते. पूर्वी आहेत ना बेटा, 5 पैसे सुद्धा होते, 10 पैसे सुद्धा होते, 25 पैसे होते, 50 पैसे होते, बरोबर की नाही? आणि मग 1 रुपया होता. आता काय झालंय? आता हे बाकीचे बंद झाले आणि फक्त 1 रुपया शिल्लक राहिला.
बंद.
म्हणजे जे गणित, जे उदाहरण आपण रुपये पैशाचे सोडवले त्याच्यामध्ये 80 पैसे, 50 पैसे, 20 पैसे, 40 पैसे तुम्हाला उसने द्यायचे आहे, तुम्हाला घ्यायचे आहेत, तुम्हाला सुट्टे करायचे आहेत. तर आपण हे लेखी उदाहरण सोडवत होतो म्हणून ते आलं, परंतु तुम्ही तसा व्यवहार करू शकत नाही, करू शकत नाही. कारण आता शेवटचा कुठला पैसा आहे तर 1 रुपया. शेवटचा कुठला पैसा आहे तर 1 रुपया. आम्ही ज्या वेळेस लहान होतो तेव्हा 25 पैसे पण होते, असे छोटेसे. 50 पैसे त्याच्यापेक्षा थोडे मोठे होते आणि 10 पैसे सुद्धा होते. मी लहान होती ना तेव्हा 10 पैसे सुद्धा होते. असे फुलाच्या आकारासारखे त्याच्या कडा अशा वळलेल्या होत्या. माझ्याजवळ जर असतील हे पैसे तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. 5 पैसे सुद्धा होते. हे बघा बेटा, 10 पैसे असे असे होते, असे 10 होते, 5 पैसे असे होते.
असे 5 पैसे होते. आणि अगोदर आहे ना 25 पैसे असे होते की ज्याच्यावर असं 25 लिहिलेलं होतं. 50 पैसे असे होते ज्याच्यावर असे 50 लिहिलेलं होतं. 50 पैसे पाहिले तू?
मॅडम, आमच्या घरी पण आहे.
अरे वा, 5 पैसे पण आहे. मग तुम्ही काय करायचं, सोमवारी तुमच्याकडे कुठले पूर्वीचे पैसे आहेत का जमा केलेले ते घेऊन यायचे.
हो.
मग ज्यांच्या जवळ नाहीत ते त्यांना आपण ते दाखवणार आहे. परंतु बेटा आता जो व्यवहार करत आहोत आपण तो 1 रुपयाचाच आहे ना, बरोबर की नाही? 1 रुपयाचा आहे ना, त्याच्या पुढे 2 रुपये, त्याच्या पुढे 3.
तीन नाही ना, चार.
नोट 5 रुपयाची आहे ना, पण तुम्ही 3 रुपये देऊ शकतात, 2 रुपये आणि 1 रुपया.
हो.
तुम्ही 4 रुपये देऊ शकतात, दोन दोनच्या 2 नोटा, बरोबर की नाही?
दोन आणि दोन.
दोन दोनचं डॉलर पण आहे. 10 काय डॉलर हा येतात ग, पण सुट्टे आहेत ना, 2-2 रुपयाचे सुट्टे आहेत, 1-1 रुपया आहे, बरोबर की नाही?
सिक्का.
आणि 5 रुपये आहे, 5 रुपये पण आहे की नाही? आता जसं 1 रुपया आहे, जसं 10 रुपये, आता 10 रुपये पण नाण्यामध्ये आले, तसं आता 20 रुपये सुद्धा नाण्यामध्ये आहेत.
हो मॅडम.
बघा आपल्याकडनं चुकून ते 10 रुपये समजून दिले जातात, परंतु बघून घ्यायचं नीट की त्याच्यावर 10 लिहिले की 20 लिहिलेलं आहे, बरोबर? आता 20 रुपयाची नोट चा रंग पण बदलला आहे. पूर्वी वेगळ्या रंगाची होती, थोडी लालसर रंगाची होती, आता हिरवट रंगाची आहे, बरोबर की नाही? म्हणजे झालेला काय आहे, हा बदल झालेला आहे. तर तुमच्या जवळ असतील तर तुम्ही नक्की घेऊन या. 5 पैसे, 10 पैसे, बरोबर, 25 पैसे आणि 50 पैसे. कारण काय होतं बेटा, त्यावेळेस 10 पैशाला सुद्धा वस्तू मिळायची, चॉकलेट मिळायची, 5 पैशाला सुद्धा. आता मिळेल का?
नाही.
मिळणार नाही मिळेल, आता मिळणार नाही.
नाही.
आणि म्हणून हे छोटे छोटे पैसे होते. परंतु आता जसं जसं पुढे जातोय आपण तसं तसं ह्या एवढ्या कमी पैशात कुठलीच वस्तू मिळत नाही, आणि म्हणून ते पैसे सुद्धा आता व्यवहारात येतात का?
नाही.
नाही येत. 25 पैसे पाहिले कोणी आहेत कोणाकडे?
मी पाहिले आहे.
घेऊन यायचे सोमवारी. कळलं? मग त्यावेळेस रुपये पैसेचं जेव्हा मी तुम्हाला गणित शिकवत होती ना उदाहरणं, तर त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की मी म्हणते की 40 पैसे, 40 पैसे कसे देणार तुम्ही? देणार? 40 पैसे कसे देणार सांगा बरं? कारण तुमच्याकडे 10-10 पैसे आहेत का? नाहीयेत. म्हणजे तुम्ही व्यवहारात 40 पैशाचा व्यवहार करू शकत नाही, बरोबर? तुम्ही 50 पैशाचा व्यवहार करू शकाल जर 50 पैसा असेल तर, बरोबर? पण आजकाल 50 पैशामध्ये काय काय भेटतं बरं सांगा बरं? तुम्ही चॉकलेट घ्यायला जाता ती भेटते का 50 पैशात?
काही काही असतात.
काय येतं चॉकलेट 50 पैशात येते का?
हो.
अच्छा, की डायरेक्ट 1 रुपयाची चॉकलेट येते?
पण 1 रुपयाची पण असते आणि 1 रुपयाला दोन पण देतात.
2 देतात का 1 रुपयाला 2?
हो.
खूप चांगला. आणि जर तुम्हाला 2 रुपये दिले दुकानदाराला आणि तुम्हाला 3च चॉकलेट घ्यायचे 50 पैशाचे, तर तुम्हाला 50 पैसे परत मिळतात का ग?
नाही. मॅडम, 50 पैसे आता नाही असतात ना म्हणून.
अगं कशी घेतली आपण 50 पैशाला एक चॉकलेट, बरोबर? आणि तुझ्याजवळ 2 रुपये होते, तू त्या दुकानदाराला 2 रुपये दिले, तर तुला 3च चॉकलेट घ्यायचे, मग तुला 50 पैसे परत पाहिजे ना? मग काय कधी केलंय का असं तुम्ही?
नाही.
नाही केलंय?
नाही.
म्हणजे आता हे छोटे छोटे रुपयाचे पैशाचे व्यवहार होत नाही.
नाही.
बघा, दुकानदाराकडे जर सुट्टे पैसे नसेल तर तो चॉकलेट देऊन देतो, 2 चॉकलेट घेऊन जा. पण तुम्ही कधी करून बघा, 2 रुपये घेऊन जा दुकानावर आणि 50च पैशाचे चॉकलेट घ्या, आणि 2 रुपये दिल्यानंतर तुम्ही 3 चॉकलेट घ्या. 3 चॉकलेट घेतल्यानंतर मग दुकानदार तुम्हाला 50 पैसे परत देतो का ते मला सांगा, ठीक आहे? पण 40 पैशाचा व्यवहार करू शकाल का तुम्ही? 25 पैशाचा व्यवहार करू शकाल का?
नाही.
करू शकाल?
नाही.
कारण 25 पैशाला आता कुठलीच वस्तू नाहीये की मिळते? मिळते? 50 पैशाला 2 चॉकलेट पण असतात का?
नाही.
नाही ना?
नाही.
म्हणजे आता तुम्ही तुमचा 10 पैशाचा पण व्यवहार नाही, म्हणजे नाही होत, 5 पैशाचा पण नाही होत, 25 पैशाचा पण होत नाही. म्हणजे आपण उदाहरणं फक्त लेखी म्हणून आणि तुम्हाला समजावं म्हणून म्हणजे रुपयाच्या घरातून जर पैशाच्या घरात गेलं तर इथे पैसे व्हावं लागतं, बंदा रुपया राहत नाही.
बंद आणि सुटे हे समजण्यासाठी आपण हे लेखी उदाहरणं घेतले, परंतु हे लेखी उदाहरणं घेतल्यावर ते सगळेच तुमच्या व्यवहारामध्ये सुद्धा उपयोगी असतील असं नाही, कारण व्यवहारामध्ये काही नाणी बंद झालेली आहेत, काही नाणी बंद झालेली आहेत. समजलं? हा, म्हणून आपण 80 पैसे म्हणतो, पण 80 पैसे खरोखर आपण बाजारात देणार का 80 पैसे?
नाही.
नाही देणार ना. 90 पैसे जर आले आपल्या इथे तर 90 पैसे आपण कधी बाजारात देणार का?
नाही.
नाही देणार. आपण एक तर 1 रुपयाचा व्यवहार करू किंवा 50 पैशाचा व्यवहार करू. पण मला तुम्ही हे सांगायचंच आहे सोमवारी की मॅडम मी 2 रुपये घेऊन गेलो होतो किंवा घेऊन गेली होती, मला 50 पैशाची चॉकलेट घ्यायची होती, तर मी 3च चॉकलेट घेतल्या, तर दुकानदाराने काय केलं? ठीक आहे, ओके, समजलं? हे सांगायचं होतं बेटा मला की आपण जे उदाहरण लेखी घेतो आहोत ते व्यवहारात होईलच असं नाही.